नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी, सर्व पालकांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, एखादी शाळा असेल, एखादा वर्ग असेल आणि त्या वर्गामध्ये जर एखादा विद्यार्थी हा वेगळा ड्रेस घालून आला, म्हणजे त्यांचा जो गणवेश असतो किंवा युनिफॉर्म असतो त्या व्यतिरिक्त जर एखादा विद्यार्थी वेगळ्या ड्रेसने आला तर तो विद्यार्थी सगळ्यांपेक्षा वेगळा दिसतो. कदाचित त्या शाळेतील किंवा त्या वर्गातील शिस्तसुद्धा बिघडते. अशा तर राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला. राज्य सरकारच्या माध्यमातून एक शाळा किंवा एक गणवेश किंवा एक राज्य एक गणवेश अशी योजना सुरू असताना राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय असा घेतलाय की ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना एक dress code असतो, विद्यार्थ्यांना एकसारखा ड्रेस असतो, त्याच पद्धतीने आता राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षकांना एकच ड्रेस असणार आहे, त्यांचा रंग हा एकच असणार आहे, जेणेकरून शाळेमध्ये शिस्त लागेल किंवा शाळेमध्ये एक संघपणा निर्माण होईल आणि त्या शाळेतील शिक्षक एक संघ ड्रेसने जर आले तर विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा एक संस्कार निर्माण होणार आहे, शिस्त निर्माण होणार आहे, शाळेचे वातावरण बदलणार आहे. अशा अनुषंगाने राज्य सरकारने प्रत्येक माध्यमांच्या शाळांमध्ये आता dress code कंपल्सरी केलेला आहे. या संदर्भात राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे साहेब यांनी अधिकृत माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, राज्यात शिक्षकांसाठी गणवेश अनिवार्य करण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा समोर आलेली आहे. मालेगाव तालुक्यातील अंजक येथील जिल्हा परिषद शाळेतील गुरुवारी झालेल्या कार्यक्रमात उपस्थित शिक्षकांनी परिधान केलेल्या एकसंघ गणवेशाने शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे लक्ष वेधले. त्यातून प्रेरणा घेत त्यांनी राज्यभरातील सर्व शिक्षकांसाठी गणवेश अनिवार्य करण्याची घोषणा केली. भुसे म्हणाले की अंजक शाळेतील सर्व शिक्षकांनी एकसंघ गणवेश परिधान करून आदर्श घालून दिला आहे. या उपक्रमाचा आदर्श घेत संपूर्ण राज्यात याची अंमलबजावणी केली जाईल. राज्यातील शाळांमध्ये शिस्त, एकरूपता आणि आदर्श प्रस्तुत करण्यासाठी त्यांच्या दृष्टीने हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, असा विश्वास त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. तसेच शिक्षकांना आर्थिक भार होऊ नये म्हणून यासाठी विशेष निधीची तरतूद सुद्धा केली जाणार असल्याचे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने या संदर्भात महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे आणि या संदर्भात लवकरच शासन निर्णय परिपत्रक जाहीर केला जाणार आहे, जेणेकरून राज्य सरकारच्या निर्णयामुळे सर्व शिक्षकांना एक महत्त्वाची अपडेट किंवा महत्त्वाची अधिकृत माहिती मिळणार आहे आणि त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक हे एक संघ ड्रेसने किंवा एक संघ गणवेशाने शाळेत येते, त्यामुळे शाळेची शिस्त किंवा शाळेचे वातावरण बदलेल अशी अपेक्षा ठेवून राज्य सरकारने हा निर्णय घेतला आणि या संदर्भात वेगळी निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षकांना कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार या ठिकाणी उचलावा लागणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी, पालकांसाठी ही व्हिडिओ आणि ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.